विवाहितेनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं सासरकडील लोकांच्या जाचाला कंटाळून कडव्याच्या गंजीत स्वतःला जाळून घेत आत्महत्या केल्याचा बनाव केला आणि तो सत्यातही आणला. मात्र सत्य समोर आल्यावर सर्वांनाच याचा जबर धक्का बसला. चुलत बहिणीच्या प्रेमात अखंड बुडालेल्या तरुणानं क्राईम पेट्रोलवरील मालिका पाहून एका मनोरुग्ण महिलेची हत्या करून तिला जाळून मारल्याचं उघड झालं. एखाद्या पिक्चरलाही लाजवेल अशा या घटनेमुळे सोलापूर जिल्हा हादरून गेला. तर नक्की ही प्रकरण काय आहे, ही घटना कुठे घडली आहे आणि या लाजीरवाण्या घटनेचा उलगडा नक्की कसा झालाय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर ही घटना आहे सोलापूर जिल्ह्याच्या मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावची. नागेश सावंत याची पत्नी किरण हिनं चौदा जुलैला पहाटे कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. किरण हिने पेटवून आत्महत्या केल्यानंतर तिचे वडील दशरथ दांडगे आणि माहेरच्यांनी लगेचच पाटखळ येथे धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण जळालेला मृतदेह तसंच सोबत किरणचा जळालेला मोबाईल सुद्धा ताब्यात घेतला. माझी मुलगी किरण हिच्या खुनाचा सखोल तपास करून दोषींना तात्काळ अटक करण्याची मागणी दांडगे यांनी केली. यामुळे सावंत परिवार आता घाबरलाय. तर पोलिसांनी या आत्महत्येच्या घटनेचा कसून तपास सुरू केलाय. चोवीस तासात मंगळवेढा पोलिसांनी या घटनेचा उलगडा केला आणि एखाद्या चित्रपटालाही लाजवेल असं सत्य यातून बाहेर आलं. यामुळे दोन्ही परिवारच नाही तर संपूर्ण जिल्हा हादरून गेला. तर आता कडब्याच्या गंजीत जळालेली किरण दुसरीकडे जिवंत सापडली आहे आणि प्रेमसंबंधाचा त्रिकोण यातून समोर आलाय. तर झालं असं की पंढरपुरातील रहिवासी दशरथ मनोहर दांडगे यांची मुलगी किरण हिचा विवाह मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथे नागेश सावंत याच्याशी झाला होता. किरणच्या आई वडिलांनी तिचा विवाह धूमधडाक्यात लावला होता. किरणला काही दिवसांनी मुलगीही झाली. त्यात तिचा पती तिच्यावर जीवापाड प्रेम करायचा. सगळं काही छान चालू होतं. पण काही दिवसांनी किरण ही सासरी राहत असताना तिच्या घराशेजारी राहणारा तिचा चुलत दीर निशांत सावंत याच्याशी तिची ओळख झाली. बारावी शिकलेला निशांत हा कराड येथे एका ज्वेलर शॉपमध्ये काम करत होता. त्यानंतर किरण आणि निशांत यांचे प्रेमसंबंध जुळले. एकमेकासोबत मोबाईलवर बोलण्यापासून त्यांच्या प्रेमाचा सिलसिला पुढे भलत्याच वळणावर येऊन पोहोचला. त्यांना एकमेकांशिवाय चेन पडेना. एकत्र तर राहायचंय, मात्र कुटुंबाची इज्जत शाबूत राहिली पाहिजे यासाठी निशांतनं क्राईम पेट्रोल मालिकेचे काही भाग पाहिले. मग दोघांनी भयानक प्लॅन आखला. त्यानंतर बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निशांतनं पंढरपूर हद्दीतून एका मनोरुग्ण महिलेला मुलाची भेट घडवण्याचा आमिष दाखवून गावी आणलं. तिचा गळा आवळून खून केला आणि तो मृतदेह शेजारच्या एका कडब्याच्या गंजीत लपवला. चौदा जुलै रोजी पहाटे निशांतनं किरणला सांगलीमधील खानापूरला सोडलं. तिथून ओळखीच्या मित्राला सांगून कराडला न्यायला सांगितलं. खानापूरहून काही तासात परतलेल्या निशांतनं गंज पेटवून दिले आणि आरडाओरड सुरू केली. किरणनं आत्महत्या केल्याची अफवा त्यानंच पसरवली आणि गावकऱ्यांना घटना खरी सुद्धा वाटली. यानंतर पाहुण्यात राडा सुरू झाला. पण पोलीस या घटनेकडे गांभीर्यानं पाहत होते. घटनेबद्दल त्यांचा संशय वाढत होता. त्यानंतर पोलिसांनी किरण सावंत हिच्या मोबाईलचा सी डी आर काढला. त्यावरून शेवटचा कॉल निशांतला गेल्याचं उघड झालं आणि त्यावरून पोलिसांनी निशांतला आपल्या ताब्यात घेतलं. किरण सोबत कसे संबंध होते असं विचारल्यावर त्यानं फार ओळख नसल्याचं सांगितलं, पण त्याच्या मोबाईलमध्ये किरणचे फोटो होते. पोलिसांनी निशांतला ती जिवंत असती तर लग्न करता आलं असतं आणि तू निर्दोष सुटला असतास, आम्ही तुला मदत केली असती असं सांगितलं. आणि पोलिसांच्या या बोलण्यानं निशांतनं मौन सोडलं आणि किरण जिवंत असल्याचं सांगितलं. खात्री पटण्यासाठी पोलिसांनी सुद्धा त्याला तिला व्हिडिओ कॉल करायला सांगितला. त्या मोबाईलचे लोकेशन काढून कराडमधून तिला अटक केली आणि इकडे निशांतला सुद्धा ताब्यात घेतलं. हे करण्यामागे निशांत आणि किरण या दोघांचाही प्लॅन खतरनाकच होता. आपल्या मुलीनं आत्महत्या केल्याचा धक्का सहन न झाल्यानं किरणच्या माहेरील लोक किरणच्या पतीला जबाबदार धरून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलिसांकडे करत होते. सासरचे तुरुंगात जातील आणि आपण कायमस्वरूपी एकत्र राहू असा त्यांचा दोघांचा प्लॅन होता. माहेरील कौटुंबिक स्थिती उत्तम असलेली किरण आई वडिलांची लाडकी होती. आपण पळून गेल्यावर त्यांची समाजात बदनामी होईल म्हणून तिनं निशांत सोबत हा प्लॅन आखला. निशांतनं मनोरुग्ण महिलेला जाळलं आणि किरण असल्याचं भासवलं. घटनेच्या दिवशी किरण व तिच्या पतीमध्ये किरकोळ भांडणही झालं होतं, त्यामुळे तिला मारून सासरच्यांनी जाळलं आणि आत्महत्या केल्याचं भासवलं असा संशय किरणच्या माहेरच्यांना होता. त्यांनी किरणच्या सासरच्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, पण पोलिसांनी किरणच्या घरात पाहिलं मात्र प्रथमदर्शनी भांडण झाल्यासारखं काहीही दिसत नव्हतं. त्यांनी किरणच्या माहेरच्यांना समजावून सांगून काही तास शांत थांबवलं होतं, अन्यथा किरणचा पती व त्यांचे कुटुंब हकनाक या गुन्ह्यात अडकले असते असं पोलीस अधिकारी सांगतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.